प्रश्न, शेतीसाठी 24 तास मोफत वीज देणारे पहिले राज्य कोणते? उत्तर, तेलंगणा. प्रश्न, शेतीसाठी 24 तास मोफत वीज देणारे पहिले राज्य कोणते? उत्तर, तेलंगणा. प्रश्न, शेतीसाठी 24 तास मोफत वीज देणारे पहिले राज्य कोणते? उत्तर, तेलंगणा. प्रश्न, शेतीसाठी 24 तास मोफत वीज देणारे पहिले राज्य कोणते? उत्तर, तेलंगणा. प्रश्न, शेतीसाठी 24 तास मोफत वीज देणारे पहिले राज्य कोणते? उत्तर, तेलंगणा.